पुरुष नैसर्गिकरित्या सात हजार शब्द चोवीस तासात बोलतो आणि स्त्रिया वीस हजार शब्द चोवीस तासात बोलत असतात. दिवसभर कामाला गेल्यानंतर पुरुष सात हजार शब्द संपून घरी येतो, त्याचा कोटा संपलेला असतो. आल्या आल्या तो शर्ट काढून खुंटीवर टांगायला लागताच. बायको दिवसभरामध्ये आई बरोबर, बहिणी बरोबर, वाड्यातल्या लोकांबरोबर बोलून तीन चार हजार शब्द संपवते, पण जवळजवळ सोळा हजार शब्द उरलेले आल्या आल्या ती शब्दांचा भडीमार नवऱ्याच्या समोर चालू करते आणि कोटा संपलेला नवरा म्हणतो, थांब ना जरा, शर्ट तर टांगू दे. आल्या आल्या बडबड करायला लागली. त्या क्षणी तिला दाबलं जातं, ती उदास होते आणि तिचे सोळा हजार पंधरा हजार शब्द दाबले जातात. ती ऊर्जा तिला अस्वस्थ करते. मग ती भांडी आपटते, ताटं आपटते, पोराला मारते आणि घरातलं वातावरण प्रक्षुब्ध होतं. म्हणून आपल्या बायकोला चोवीस तासात वीस हजार शब्द बाहेर पडण्यासाठी पुरुषांना मदत करा. तुम्ही हँग झाला असेल तरी जवळ बसून हा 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 म्हणून तिला प्रोत्साहन देत तिला रिकाम करा आणि म्हणा, बोल ना माही बोल ना.
बोलना माही बोलना, बोलना.